आता आलो आलो म्हणले, पण काय बाय अजून यायचं तपास नाही ह्यांचं. माझं तर सगळं उरकून बसलंय आणि सासूला नवऱ्याला बी आताच जायचं होतं का काय नो बाजाराला. दोघंच्या दोघं गेल्यात गेल्यात ते गेल्यात.
हॅलो.
हॅलो.
हा मॅडम, संतोष बोलतोय.
हा बोला की सर. आले का?
आ, इथं चौकात आलोय, कुठे यायचं आता?
चौकात तिथं गावातल्या ग्रामपंचायत जवळ आले का?
हा हा.
हा तिथून काय करा, ग्रामपंचायत पशी का पाण्याची टाकी आहे बघा डाव्या हाताला.
आयला पाण्याची टाकी, हा सापडली.
हा हा तिथून आहे ना सरळ आतमध्ये या, सरळ आणि सरळ अं, ज- जेव्हा म्हणजे नाही का सरळ आतमध्ये आल्यावर आहे ना दोन रस्ते आहेत, त्याच्यातला लेफ्ट लेफ्ट साईडला या, तिथंच आहे. तिथं विचारा कुणाला पण लगेच या घरी, तिथंच आहे घर.
बरं चालते, लेफ्ट करायचं ना टाकीमधून सरळ येऊन?
हा सरळ येऊन लेफ्टला या, लेफ्टला.
हा आलो मग.
हो हो चालतंय या.
हा हा ये चल. हाय ना, किती याच्यात राहते रे, इकडून तिकडून तिकडून पाण्याच्या टाकीच्या बार कुठं राहते.
लयच आडे अडचणीला घर बांधले. मग
अयो टक समोरच बसलाय.
कुठे?
की Good morning madam.
Good morning.
Good morning madam.
चला पटकून चला.
चला.
अहो पाणी बिणी तरी घ्या की काहीतरी.
अहो नाही नाही तिथं सर लय उ- झालं टाइम थांबलाय, चला पटकून.
हा ना, उशीर झालाय लय.
बरं थांबा, मला पर्स तर घेऊन येऊ द्या.
आयला काय लागा.
अहो
हा ना,
अरे
आई काय काय नाही येऊ.
अगं कोण आहेत?
अहो आत्या, अं, मी नाही का ते जॉब साठी अप्लाय केला होता, तर तिकडे मला जॉब लागलाय. आता हे आलेत मला दोघं जण नेलं सरांची तिथं गाडी थांबली.
नमस्कार मावशी, नमस्कार.
चला बरं मॅडम,
येतो.
अरे नमस्कार बिमस्कार, कस काय उशीर होतोय?
काम आहे, उशीर होतोय.
चल, कोणाची गाडी थांबली, काय चाललंय तुझं, अन कधी अप्लाय केला, कसला अप्लाय केलाय?
अहो तुम्हाला नव्हतं म्हणलं पाठीमागं मी जॉब साठी अप्लाय केलाय म्हणून तिकडे कंपनीमध्ये, तर लागलंय मला काम.
हो
कम्प्युटरवर नुसतं बसून आहे ना पगार काढायचंय महिन्याला माणसांचे, एवढंच काम आहे मला.
हा
मग हे म्हणले तिथं सरांची गाडी, दोन तीन बाया आहेत अजून त्यांना बी लागलंय. आणि हे आलेत सरांनी ह्यांना पाठवले
हा
चांगलं आहे की मग सर, किती पगार आहे?
मला घ्यायला.
हा
पगार पडतोय बारा तेरा बारा तेरा
बारा तेरा
लयच कमी राव पगार. किती घंटे काम?
आठ तास फक्त.
आठ हा आठ तास.
ए बाबा, तुला काय कळतं का? बारा तेरा हजारासाठी तू निघली का गे बिनलाज आहे?
ओ बिल्लाजी म्हणा काय झालं, घरात बसलं म्हणजे तुम्हाला लय गोड वाटन.
मग
काय झालं बारा तेरा हजार ते तरी घरात बसून कोण देणार आहे
वावरात मर ना.
मग
आपल्याला?
अगं ए वावरात गेला कांदा लावायला बाया उकट्या घेतात, वीस वीस हजार रुपये पाडी द्यात.
मला नाही इकडे रा- मला नाही रानातलं काम आहे, तुम्ही
अगं
मॅडम हो हो मॅडम चला बरं, उशीर होतोय.
जावा आणि तुम्ही करा रानातली काम.
अरे थांब ना जरा पोरी, तरी उशीर होता उशीर होता, जा घेऊन.
आता तिथं पुढे गाडी थांबली त्यांचं तरी
काय काय त्याला ओरडा, गाडी थांबली
हा
ए नरसाळ्या गबस, चला चला चला, आला कुठून थुत्तर घेऊन आणि चला चला लावलंय.
तिथं. अ माया काय ओरडत आहे?
आता सर आहेत ते.
त्यांचा काय संबंध आहे? त्यांना बोलायचा काय तुमचा संबंध?
हा.
मग काय का कस काय निघले? मी नाही घेऊन नाही घरी लगेच निघली तरा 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 त्यांच्या माग.
काय काय असं काय कुठे हिंडा काय म्हणतात, हिंडाय नाही चालले, कामाला चालले
जा
हा निघले.
लगेच.
दे ना, चांगलं काम राहत मरूस तर उन्हामध्ये बरं कॅम्प्युटर बसून टन टन.
हा बरे बरे, तू भर बांगड्या आणि तू घास भांड्या घरातले आणि तिला लाव.
मी बी मी बी रोज राहणार आहे, रोज राहणार आहे मी बी.
हा, काय झालं
हा मग काय रे, मी रोज रोज राहणार.
ओ मावशी, अहो ऐका ना, सून कमवून आणि तिथं आणून द्या की राव.
त्यांना कशाला असून आणि फक्त घरात गाडाय पाहिजे, त्यांना चांगलं गरम गरम थापून खायला पाहिजे ना साधा कादा.
ए तुझ्या बहिणीला अरे मग तुझ्या बहिणीला लाव की कामाला यायला लागल्या लोकांच्या बाया यायला कामाला.
ए दुसरे यार, तुला काय करायचं? यांना देऊ नाही तर नाही देऊ, आपलं काय काम आहे, यांना घेऊन जायचं. चला मॅडम.
हो मॅडम चला हो.
मी चालले मी चालले.
जा मॅडम, जा जा.
ए काय जा मॅडम, तुला हाणायला पाहिजे ना, मूड द्या.
अरे जा
जा मॅडम जा, तुला लाच.
आता मग. अरे कवर बायका घरात बसून ठेवायच्यात म्हणतो मी.
मग मी तेच म्हणते ना, काय झालं नवऱ्याला थोडा हातभार लावला म्हणून बायकोने काय बिघडतं कुठं?
तू जायचं नाही,
माझ्या नवऱ्याला काय प्रॉब्लेम नाही, तुमचं काय मध्ये मध्ये गाडव कधी?
तुला प्रॉब्लेम नाही काय वय?
आता का मला अवघड झालं.
नाही नाही
नुसतं घरचे भांड धुणं तेवढंच करून बसतं घरात, बाईचं बघू द्या नुसतं काय त्यांना.
बंड बिंड आमक.
मी माझ्या नवऱ्याला सांगितलं ना, माझा नवरा मला खुशाल जमत आहे, तुमचं काय मध्ये? मी तेच म्हणते ना.
हो मॅडम उशीर होतोय राव, चला की राव.
ए नवरा अजून जात नाही उमरा सोडून मला विचारल्याशिवाय.
हा, मला विचारल्याशिवाय नवरा नाही जात, पण मी जाणार आहे.
मग मी जाणार आहे म्हणजे
तुम्हाला नुसतं प्रत्येक माणसाने तुमच्या पुढं पुढं करायला पाहिजे, नसतंय जमत प्रत्येक जणच नसतंय करत पुढं पुढं.
काय ते जमणार नाही. तू जायचं नाही कुठं कामा मला.
हा,
जा मॅडम जा, उशीर व्हायलाय.
निघ रे निघ.
तुम्ही समजूतदार
तू
मॅडम जा, उशीर व्हायलाय.
अ, तुम्ही आम्हाला काय आम्हाला काय ओरडत आहे?
दिसताय, बघा किती टाइम झालाय राव, जाऊ द्या.
आम्हाला ते काम कोणाला विचारू आलो मी?
कोणाला विचारून आले आमच्या दारात तुम्ही? मग कोणाला विचारून आला रे?
अरे बाबा त्यांची टीम असती.
आम्हाला जे सांगितलं ते काम करतोय आम्ही, यांना घेऊन जायचंय.
हा
ही निघली लगेच, मला जायचं मला जायचं मला जायचं.
मला जायचं म्हणजे जायचंच आहे मला, मी नाही घरी बसून बाबा आपण राहू शकत.
मग
ओ
बरं
तुम्ही तुमच्या आईला
मॅडम,
बरं बरं.
नीट सांगा, नाही तर बघा मला माझ्या
नाही नाही
ओ मॅडम, तुम्हाला यायचं की यायचं नाही?
माहेरी नेऊन सोडा.
पन्नास
सर जा द्या
अहो बघा नाही कशी तर आहे का
बायका अडकल्या तिथं.
मॅडम.
पन्नास बायका मग दे ना
हा
दुसऱ्यांच्या नाही तरी.
अजून एक तिकडे नाही शोधून. इथे जवळ काय तुमचं?
हा
काय तुला सांगितलं नाही जायचं तर नाही जायचं.
हा, मी मोकळे तुमचं ऐकायला, काही पण नसते ऐकत, कळलं का?
बघ ऐक जरा.
म्हणजे घरातच नुसतं कुजून कुजून मारावं, लय तुम्ही शहाणे सांगणाऱ्या, तुम्ही
जाऊ दे नाही काय काम आहे तसं.
ए
हो मॅडम जाऊ का आम्ही?
गाव हुंदडून.
लय उशीर होतोय खरंच.
ए निघा.
अहो थांबा, यायचंय, मी कशी जाऊ देईन, मी जाणार आहे.
अरे यार जाऊ दे नाही.
अरे तुला लागत नाही का तुझी बायको? जाऊ दे ना जाऊ दे ना, हात टांगून राहिला उभा.
लागत नाही म्हणजे काय तिकडे चालले काय दुसरा नवरा करायला?
काय एवढं झालं का मग इथेच बस.
मग कर दुसरा नवरा करायचा, तू दुसरा काय तिसरा कर.
हा,
तुला लय नवरा लागत होतो, तुला नवऱ्याचं म्हणलं होतं का ग?
असं बोलू नाही सुनाला, वाईट दिसत ते.
मी बोलले का ती बोलली ती?
ती बोलली म्हणजे का जायचं नाही मग काय तिथं फिरायला चालले होय, जायचं नाही जायचं नाही लावले मगापासून.
अगं पण गरजच नाही, काहीच गरज नाही.
अहो गरज नाही, माझं मला होतं ना खर्चायला, तुमच्या पुढे सदान कदा मला भीक नाही ना मागावी लागणार, म्हणे की गरज नाही. रुपया मागितला तर सदान कदा नाक डोळा मारताना म्हणे की गरज नाही.
तसं नाही करायचं. अभि द्यावा रुपया दोन रुपया चॉकलेट खायला तसं.
तू काय करतो? तू बाईला सारखं हो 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 मान आलो
अहो
काय मी काम करीत नाही का का माझ्यावरच मागापासून
नको. हा मारे
हो अहो, ऐका ना काय.
नाही हा नाही.
म्हणजे लिओक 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 काय का करते बाई चालली कुठं ती
अ मावशी,
हो मावशी,
पोरगी?
काय कर मग?
अहो ऐका ना, काय चॉकलेट आणि बिकलेट लावले तुम्ही?
नाही काय कर, गडुडे बांध आणि घराला ठेवून दे. फक्त मधली मधीच करायचं ना, असंच गप राहायचं. बाहेर त्यांना काय बघू देऊ नको, कुठं काय
आ तिला
हो मॅडम, तुम्हाला
करू देऊ नको.
जाऊन दे तिकडं कुठं कामाला.
यायचंय का नाही यायचं सांगा अगोदर.
तू इथं बघ हे काय खुरपीत बस बायान बरोबर.
यायचंय मला, थांबा
हो मॅडम चला राव, किती बडं चाललंय मागापासून राव हे.
हा ना राव, तुमच्यामुळे आमची नोकरी राहायची.
हा, तुमची नोकरी जायची नाही जायची, अहो हे अशीच बाईला कटकट करायची सवय. थांबा जरा.
मला कटकट बी चुकीची कटकट करते वय ग.
कशाला कट
हा, काय चुकीची नाही तर काहीतरी
मग
काय बोलणार आहे, काय बोलणार?
आहे, आणि त्याला काहीतरी चव चोथा असते का?
नाही नाही
उगाच उचलली जीभ लावली टाळायला, कुठं बी माणसाला नसतं आडवायचं.
कस काय कस काय चव नाही नाही कस काय चव चौथा नाही, कस काय उचलले जेवण लावलं टाळायला?
हा कसं नाही ना, म्हणजे इथं कामाला चालले म्हणून काय झालं काय झालं म्हणते मी.
अगं पण गरजच नाही ना. काय झालं काय झालं काय करते, नको जाऊ तू.
मला आहे ना गरज, मला आहे, मला मला लागत आहेत खर्चाला पैसे, नाही देत ते मला.
अरे तू देत नाही काय तिला? तू तिला का पोसू शकत नाही?
सगळं देतोय, पण माझं म्हणणं एक आहे, घरात दमकून राहूस तर माणसानं बाहेरची दुनिया बघावा, बाहेरचं कुठं काय बघावा.
असं तसं घरात मी झोपूनच असते ना, पालथी पडलेले सदा ना कदा, काय आहे माझं घरात तरी.
बायानं
अहो
अगं लय काम
मागं राहू नये.
ऐका ना मॅडम, हो मावशी ऐका ना, संध्याकाळी बोला ना तुम्ही, खरंच लय उशीर होतोय.
आहेत, भांडे काढावा, झाडून झटकून घ्यावा.
तुम्हाला असं काय घरी आलं ना तुम्हाला काय बोला ते
हा
अरे पण आमचंच नक्की नाही, तुम्ही काय चला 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 लावलं.
बोला, आता उशीर होतोय.
आमचं नक्की का आम्ही लावणार नाही लावणार? कुठं चला चला लावलंय तुम्ही?
अहो आम्हाला सांगितलं फोन करून यांना घेऊन या म्हणून.
कोण आहे तो सांगणार? त्याला घेऊन ये इकडं.
आम्हाला सांगितलं, आम्हाला घरचे आम्ही आहेत का तो बाहेरचा आहे ऐकायला?
सरांनी सांगितलं आम्हाला, आम्हाला जे काम सांगितलं आम्ही ते करतो.
हा
आम्हाला जास्त गणेश सर, गणेश डोईफोडे
कोणता सर आहे तुमचा तो असा कोण डोई पुढे
आमचा सर आहे, कोण असणार आहे दुसरं?
अरे
मान त्याला इकडे त्याला सांगते.
अहो त्यांना नाही असं तुमच्यासारखा फिरायला आणि वटवट मोकार करायला टाय पाठवतात हाताखालचे लोक.
आहे कालवा करू नको, जाऊ दे त्यांना.
हाताखालच्या लोकांना तू निघले, हाताखालच्या लोकांना माहित नाही, वाईट नाही, पुढे.
आम्हाला गाडी पाठवली, गाडी पाठवली, अशी तशी नाही
काय करावं राव.
जाऊ दे, नाही तू
चालले.
सर, सराचा फोन आला, गणेश
किती कालवा करते तू. अ,
हा चला,
सर.
जा जा द्या सर, जा जा जा
येतो येतो मी चालले बाई.
अगं बाई काय पोरग, जा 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 तिला तिला जा जा म्हणतो
जा, जा बघा.
हा हा आलो सर, हा येतो येतो निघालोय.
बाई. हिला परत उमरा नाही संध्याकाळी आल्यावर.
हा कसा उंबरा नाही.
हा तू ये, तुला बघते.
अगं मग काय म्हणतो, विषय त्याचा नाही, विषय त्याचा नाही.
अगं मी काय म्हणतो, इथं काय गोष्ट गोष्ट लावली काय?
बाकीच्या पोरीला शितकी शाळा शिकली तरी नोकरी लागत नाहीत, मग आपल्या घरी तर लागली तिला समजा, एवढे सर लोक इथं नाही आलेत. हा मग काय काय केली तर काय म्हणतो बिघडतो मी, काय बिघडतो कुठं?
बिघडत मला पटत नाही.
तिचं नशीब आहे म्हणून तिला नोकरी लागली सगळं काय.
नाही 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 मला पटत नाही. माझी सून बाहेर जाऊन लोकांच्या हाताखाली काम केलेलं मला पटत नाही.
मग तू टाक एखादी फॅक्टरी आणि तिला मालक कर.
काला फॅक्टरीची काय गरज आहे?
हा
वावरात काम आहेत, घरात काम आहेत, आम्ही नाही का आयुष्यभर काम करून जगलो
आताच्या पिढी पोरी सर रानात काम करीत नाहीत, अशा तळून जातात आणि काळ्या पडतात.
का? मी तळले काय? नाही नाही
म्हणून ती नाही का म्हणली आता मला एसी मध्ये काम करायचं, मला लॅपटॉपला काम करायचं, ते काय म्हणत होती ना.
तिचं लाख होऊन दे मग तुला कसं तिच्या नाचणं नाच जा तुम्ही जा, तुला लाज वाटते का मूड द्या, लाज आहे तुला?
मग आता ठेवते नाही घरातच घालून ठेवते का मग?
मी एवढी तळतळ करते त्याचं तुला काहीच दिसलं नाही. जा जा सर जा तिला घेऊन, असा कसा बैल आहे
अरे आमचं खरं माझं तर तुला कोणाला कवा पास पडेल मला तर गॅरंटीच नाही त्याची. बघा तुमच्या हिशोबाने हेच घरात तुला नाही तर बस इथंच
मूड द्या.
येड्याचा बाजार.
हम्म.